क्लिअर करत म्हणजे व्यवस्थित करून इकडे भर टाकत होता.
बरोबर.
दोन ॲडव्होकेटनी आम्हाला मेल केलं सीपी साहेबांना म्हणून. आता तो गाड्या व्यवस्थित जाव्या म्हणून, पण लोक असं म्हणतात.
आम्ही बरोबर बरोबर आहे.
नाही, पण काय झालं सर माहिती का, अं,
त्या बघा, आपण आपलं चांगलं काम करायचं करणार, त्यामुळे मला त्याच्याबद्दल काही
चांगलं काम ते तर आहे.
आम्ही
नाही. त्या काय म्हणायचं म्हणू द्या, ते काय असेल तर आपण एक्सप्लेनेशन देऊ.
बरोबर.
कोणी फक्त हा बस आपली लोक
सर, आम्ही त्यांना एवढंही सांगितलं का जे जेव्हा ते तुम्हाला ट्रॅफिक तुम्हाला काय प्रॉब्लेम होणार नाही, म्हणजे ते काम करताना सुद्धा तेही त्यांना सांगितलं तुमच्या ह्याच्या
उभे राहू, आम्ही स्वतः बोलू, आम्ही उभे राहतो तिथे. असं नाही की नाही उभे राहणार म्हणून.
कसं आहे ना, त्या शाळेवाल्यांची मीटिंग आम्ही लावणार आहे आणि शाळेचे टायमिंग एक अर्धा अर्धा तासांनी मागे पुढे करायचे. म्हणजे एक सातला असेल, सात ते बारा असेल तर एक साडे अर्धा अर्धा तासांनी शाळा सुटतील असं असं काहीतरी त्या मीटिंग.
सुटतील असं घेता येईल.
परत मग ते जे शाळेची व्हॅन असेल त्यांना ते लहान मुलं घेऊन जायला यायला त्रास होणार.
ते काय होतं साहेब, या शाळेवाल्यांचं व्हॅन मध्ये जातात सगळी मुलं, एक पहिलीतला असतं, एक दुसरे, प्रत्येक शाळेतले घेऊन जातात एक असं त्यांचं पण तो टाइम तर तरी पण ठीक आहे, तुम्ही तुमच्या परीने साहेब ते करा.
व्हॅन मध्ये असतात ऑलमोस्ट सगळी मुलं. तो टायमिंग ऍडजस्ट व्हायला पाहिजे. तो सगळं टायमिंग ऍडजस्ट होणार नाही.
आज गेले अनेक दिवसांपासून गणपतीच्या नंतर सुद्धा गणपतीसारखा सण गेला, त्याच्यानंतर इतर वेळेस सुद्धा वालधुनीपासून ते बाईचा पुतळा म्हणजे स्टेशनला जाणाऱ्या मार्गाला एक तासाच्या एक किलोमीटरच्या अंतराकरता आज दोन दोन तासाचा वेळ आपल्या नागरिकांना लागत आहे. खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होते. शाळेच्या वेळेत आपली शाळेतली जी मुलं असतात त्यांच्या स्कूल बस असतील, त्यांच्या रिक्षा असतील, त्या दीड दीड तास त्या त्या ताटकळत असतात, मुलांना शाळेत जायला वेळ होतो. तसेच का रोज जे कामाला जाणारे नागरिक आहेत त्यांनाही मुंबईमध्ये जाण्याकरता दीड तास लागतो, तेवढाच वेळ आज वालधुनीमधून निघून आज आमच्या कल्याण स्टेशनला जायला लागतोय. ही अत्यंत खेदजनक बाब आहे आणि लोकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. त्यामध्ये आणि आता काल का परवाचीच गोष्ट आहे, रुग्णवाहिका दोन तास त्या ब्रिजवरती अडकून पडली होती. म्हणून आज आम्ही सन्माननीय एसी साहेब साहेबांना विनंती करायला आलोय का लवकरात लवकर या ट्रॅफिकच्या समस्येचा मार्ग काढा, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेस या ट्रॅफिक समस्येकरता जन आंदोलन उभारणार.